मुंबई आग्रा महामार्गावरील संकट काही संपायचं नाव घेत नाहीये. पंचवटी परिसरातील उड्डाण पुलावर विचित्र अपघात झालाय. 4 ते 5 वाहनं एकमेकांना धडकलेली आहेत. मुंबई आग्रा महामार्गावर नाशिक येथील पंचवटी परिसरातील उड्डाण पुलावर भीषण अपघात झालाय. खड्डे चुकवताना झालेल्या अपघातात 4 ते 5 वाहनांची एकमेकाला धडक आणि या वाहनांचं मोठं नुकसान झालंय. अपघातात सुदैवाने जीवितहानी टळलेली आहे. वाहनातील प्रवाशांना किरकोळ दुखापत झालेली. आज संध्याकाळी 4च्या सुमारास हा अपघात घडलेला आहे. खड्डे चुकवत असताना 4 ते 5 गाड्या एकमेकांवर धडकल्या. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नक्की कशा पद्धतीने हा संपूर्ण अपघात घडलेला आहे?
एक विचित्र अपघात आपल्याला म्हणता येईल. नाशिकच्या मुंबई आग्रा महामार्गावरती नाशिकमध्ये जे आहे उड्डाण पूल आहे, एकूणच पंचवटी परिसरामध्ये हा उड्डाण पूल आहे आणि त्या उड्डाण पुलावरती हा अपघात झालेला आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत आणि तेच खड्डे चुकवण्यासाठी खरं तर हे सगळे गाडी प्रयत्न करत होते. एक गाडी ज्या एका गाडीवर आदळल्यानंतर मागून जे गाड्या येत होते खरं तर त्याही गाड्या ज्या एकमेकांवरती आदळल्याने ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आणि या घटनेनंतर मुंबई आग्रा महामार्गावरती काही वेळ वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झालेली होती.
जी
सुदैवाने अपघातात कुठलीही जी आहे ती जीवितहानी झालेली नाहीये, पण गाडीमधले काही लोक किरकोळ जखमी असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. आणि या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जी आहे ती वाहतूक आता सुरळीत केलेली आहे, पण खड्ड्यामुळे हे जे अपघात झाल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे.
जी जी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.